तर hi guys, welcome to my Suraj blog. So आज आपला आहे दिवस एकोणीसावा आणि आपली जिम झालेली आहे. सो डिरेक्टली मी जिम स्टार्ट केल्यानंतरच हा व्हिडिओ ब्लॉग काढत आहे. जर तुम्हाला मागचे व्हिडिओ बघायचे असेल तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये टाकत आहे, तर तुम्ही ते बघू शकता. तुम्ही बघू शकता जिममध्ये कोणी नसतं because मी सकाळी आल्यामुळं. तर तिथून सकाळी लवकरच मी हडपसरला जायचं होतं मला. मग मी हडपसरला पोहोचल्यानंतर माझा मित्र मला न्यायला आला, जो की आम्ही डिरेक्टली हिंजेवडीमध्ये गेलो because माझ्या फ्रेंडचा बर्थडे होता. तर हा आहे माझा फ्रेंड आणि त्याचा होता बर्थडे. सो आम्ही चाललो आहे त्याच्या रूमला. मग त्याच्या रूमला जाऊन आम्ही थोडंसं रेडी होऊन आम्ही जाणार आहे पबला. तर ही आहे माझ्या फ्रेंडची रूम. सो मी रूमवर पोहोचलो, थोडंसं फ्रेश झालो, म्हटलं चला आता आपण डिरेक्टली पबला जावं. सो आमचे बाकीचे पण फ्रेंड्स डिरेक्टली तिकडे येणार होतं. तर हा तुम्ही बघू शकता खूप छान असा पब आहे, one of the best pub in Pune, that is now name is R I O Rio. So तुम्ही बघू शकता खूप छान असं प्लेस आहे. तुम्ही नक्की जावा जर तुमचा बर्थ फ्रेंडचा बर्थडे असेल तर. आणि तिथलं फूड पण खूप छान होतं, मला खूप छान हे फूड आवडलं. एकदम बेस्ट प्राईज हाय होत्या, बट टेस्ट खूप छान होती. सो जसं आम्ही तिथं पास्ता, रोलिंग रोल अशा भरपूर काही गोष्टी मागवल्या, आम्हाला खूप छान वाटलं आणि मस्तपैकी आम्ही फूडचा आस्वाद घेत आणि गप्पांच्या गोष्टी रंगवत आम्हाला हा आमचा ताय टाईम कसा गेला ते काही समजलंच नाही. नंतर आम्ही फ्रेंडचा बड्डे सेलिब्रेशन केलं, केक कट केला आणि त्याच्यानंतर आम्ही डान्स केला, जिथं की हा डान्स फ्लोअर होता. सो खूप छान असा डान्स फ्लोअर होता, तुम्ही बघू शकता खूप छान असं एकदम भारी त्यांनी अरेंज केलं होतं. सो मला तर खूप आवडलं. आणि हा पब जो आहे तो पूर्ण साडेबारापर्यंत ओपन असतो. सो तुम्ही कधी पण येऊ शकता. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये दा सा सांगा आणि तुम्हाला ह्याचा ॲड्रेस मी लवकरच कमेंट सेक्शनमध्ये देईल. सो प्लीज जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर असं बोलता बोलता आमची पार्टी पण संपली आणि आमचं एन्जॉयमेंट पण संपलं. त्याच्यानंतर मी गेलो माझ्या फ्रेंडला दुसऱ्या दिवशी भेटायला. हा दुसऱ्या दिवशी सकाळचा ब्लॉग आहे. त्याला भेटलो की लगेच पी एम टीत बसलो, जसं की मला स्वारगेटला जायचं होतं, बट he P M T पूर्ण मनपापर्यंतच होती. मग मनपाचं तिकीट काढलं आणि त्याच्यानंतर तिथून मग ॲटो घेतली, जी की तीस रुपयामध्ये डिरेक्टली स्वारगेटला सोडत होती. तर हे तुम्ही बघू शकता पुण्याचं खूप फेमस असं प्लेस आहे. त्याच्यानंतर मी आलो डिरेक्टली शनिवार वाड्यावर समोरून जात आहेत. तर शनिवार वाडा तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही जर नक्की गेला नसेल तर नक्की हा शनिवार वाडा व्हिजिट करा. One of the best historical place for our Maharashtra. तर मी जस्ट ॲटोमध्ये बसलो होतो आणि बघता बघता स्वारगेटचं स्टेशन पण आलं. पण तिथून जाता जाता एक आपलं पेशव्यांचं जुनं मंदिर आहे गणपतीचं, हे पण मला लागलं आणि फायनली मी असं बसमध्ये बसलो. सो असं खूप काही मी ब्लॉगमध्ये घेतले नाही, पण बऱ्यापैकी कसा मी टाईम स्पेंड करतो वीकेंडला किंवा मी असं माझ्या फ्रेंडसोबत कसं एन्जॉय करतो हे तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी ब्लॉग बनवला. Thank you so much.